नमस्कार, मी Arvind Athalye. आज आपण टोमॅटोचं आम्लेट करणार आहोत. आता त्यासाठी साहित्य पहा काय काय घेतलं आहे. हे घेतलं बेसन, डाळीचं पीठ, नंतर हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, हे थोडंसं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर मुख्य टोमॅटो, थोडी चिरलेली कोथिंबीर, चिरलेला बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली मिरची, तेल घेतलेलं आहे, थोडं पाणी घेतलेलं आहे सगळं मिश्रण करण्यासाठी, आणि तिखट, मीठ, हळद वगैरे जे बाकीचे पदार्थ आहेत ते सगळे घेतलेले आहेत. आणि हे भांडं घेतलं आहे, याच्यात आपण सगळं हे मिक्सचर करणार आहोत. आता या भांड्यामध्ये ही सगळी पिठं आपण मिसळणार आहोत. हे ज्वारीचं पीठ घेतलं, हे त्याच्यामध्ये बेसन घातलं, हे तांदळाचं पीठ घेतलं आता आपण. आता हे थोडे टोमॅटो आहेत ते सगळे त्यात टाकले. सगळं मिश्रण आपण एकत्र करणार आहोत. थोडी कोथिंबीर आहे ती टाकली, कांदा बारीक चिरलेला आहे तो टाकला आणि बारीक मिरच्या. आता थोडं तेल घालणार आहोत आपण त्याच्यामध्ये, साधारण एक दीड चमचा दोन चमचे तेल, दोनच आमलेट करणार, जास्ती नाही करणार आहे. त्याच्यानंतर थोडा हिंग घालणार आहोत आपण त्याच्यामध्ये, नंतर हळद, थोडं प्रमाणात मीठ आणि तिखट काही आवश्यकता नाही, आपण हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. आता हे पाणी घालणार आणि हे सगळं आपण ढवळणार आहोत. हे आपण सगळं एकत्र करणार आहोत. सरभरीत होईल असं भिजवायचं आहे आपल्याला. हे असं छान मिसळून घ्यायचं आहे आपल्याला, ढवळून चांगलं ढवळून सगळं व्यवस्थित सगळे घातलेले पदार्थ छान एकमेकात मिसळतील या प्रकारे घालायचं आहे. थोडं पाणी अजून घालतो आहोत आपण. हे पहा, हे असं सरभरीत आपण करणार आहोत. हे असं सरभरीत करायचं आहे आपल्याला. कन्सिस्टन्सी पहा त्याची. आता हा गॅस आपण पेटवलेला आहे आणि हे वर पॅन ठेवलेला आहे. या पॅनमध्ये आता आपण थोडं तेल घालणार आणि हे असं पसरून घेणार.
चांगलं पॅन तापू देणार. हे पहा, हे तर चांगलं तापलेलं आहे, याच्या वाफा निघतायत. आणि आता आपण याच्यामध्ये हे जे मिश्रण केलं आहे हे पहा, तर हे पळीनी या हे असं छानपैकी आपण आता पसरून घेतलेलं आहे. चांगलं खालून व्यवस्थित ते तापायला पाहिजे आणि तेलामध्ये आपण ते ठेवलेलं आहे. हे असं तेल दिसतंय तुम्हाला. छान खालची कडा पूर्णपणे छान भाजून निघते आहे. थोडं आपण ते ॲडजस्ट करतो, खाली हीट चढवतरा लागावी व्यवस्थित थोडंसं फिरवून घेतलं आहे. थोडं तेलही सोडतो आहोत आपण वर. कड सुटते की नाही बघायचं उलटण्याने. ही पाहिजे अशी कड त्याला थोडीशी दिसते काळपट अशी, म्हणजे तापलं आहे चांगलं. ही अशी सोडायची हळूहळू. हां, पहा किती सुंदर तयार झालेलं आहे. जाळी सुटली आहे त्याला छान, खूप चविष्ट लागतं हे. खरं म्हणजे डोसा धिरडे या कॅटेगरीतला आहे त्या, पण थोडा वेगळा प्रकार असल्यामुळे आपण त्याला आमलेट म्हणतो. आता खालूनही चांगलं छान तापलं गेलं पाहिजे, शिजलं गेलं पाहिजे आणि चांगलं कडक होतं ते, चांगलं छान लागतं ते. आकार सुंदर आलेला आहे त्याचा आणि रूप अतिशय सुंदर आलेलं आहे. हा खालून तापलं की नाही हे लक्षात येते आपल्या. थोडंसं बघायचं, अजून व्हायचं आहे, नाही तर मग तुकडे पडतात, तसं नाही करायचं. एक दोन तीन मिनटं लागतात ते चांगलं खालून वरून छान भाजून निघायला. याच्या कडा कशा दिसतात पहा. आता हे आपण पसरलं, उल उलटं केलं, हे असं पसरलं आपण व्यवस्थित. पुन्हा एकदा बघितलं थोडं, हे पहा सुंदर तयार झालेलं आहे. आणि हे आपण खाण्यासाठी ताटलीत काढून ठेवलं.
हां, पहा, अतिशय सुंदर असं ते तयार झालेलं आहे. आता टोमॅटोचा जो सॉस चांगला आहे, चिली सॉस वापरतो मी, मला तिखट आवडतं. चिली सॉस घेणार आणि हे खाणार. हे आता आपण दुसरं टाकतोय, खाली तेल टाकलेलं आहे आणि हे असं छान पसरून घेणार. चांगलं जाड असते, छान पसरलं आहे. आणि थोडं आता तेल सोडणार आहोत आपण. मगाशी सगळी कृती दाखवलीच आहे तुम्हाला. हे सगळीकडे उष्णता लागेल असं आपण हे फिरवतोय पॅन हळूहळू. हे पहा, इथे असं लक्षात येते की आता हे उचललं तरी चालेल. असा खालचा थोडासा रंग त्याचा लालसर व्हायला लागतो. बघतो आहोत आपण सुटतंय का नाही सगळीकडून. आणि हे आता उलटलं आपण. हे तर आणखीनच छान झालं आहे, पहा सुंदर झालेलं आहे. चवीला हे अतिशय छान लागतं. सॉसबरोबर खा. पूर्ण परिपूर्ण नाश्ता असल्यासारखं आहे. यात सगळे पिठं आहेत, मिरची आहे, पूर्ण ज्वारी आहे, तांदळाचं पीठ आहे, बेसन आहे, सगळ्या प्रकारची पिठं आणि सगळं तिखट मीठ आणि सगळाच भाग अतिशय सुंदर असं हे लागतं. फार काही तेल लागत नाही याला, तर आपण जरूर करावं. हे झालं का नाही बघतोय आपण. थोडं अजून व्हायचं आहे, गॅस थोडा मोठा केला. आता पालथं केलं आपण. थोडं तेल वाटलं कमी तर हा थोडंसं तेल घालून खालचं खरपूस होईल असं बघतो आहोत. पुन्हा एकदा खाली तापायला ठेवूया. आता बघतोय पुन्हा चांगलं झालेलं आहे खाली. हे पहा, सुंदर सगळीकडून ते शिजलेलं आहे. थोडं जाड असतं हे, त्यामुळे शिजलं का नाही व्यवस्थित बघायला पाहिजे. आपलं पोटही सांभाळायचं आपल्याला. तर हे झालं आता. हे आता आपण काढणार आहोत. हे छान झालेलं आहे. आता इथे आपण थोडं टोमॅटोचा सॉस घेणार. करून खाऊन पहा, अतिशय छान, उत्तम, मुलांना आवडतं, सगळ्याच पाहुण्यांना आवडेल, पाहुण्यांनासुद्धा खाऊ घाला. अतिशय सुंदर असा हा पदार्थ आहे. हा सॉस घेतला. अशी ही फुल छान डिश आपली तयार झाली.